आपल्याला माहिती आहे, यानंतर एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध झालं, बहात्तरला इंदिराजी प्रचंड मताने जिंकून आल्या, तीनशे त्रेपन्न जागा वगैरे मिळाल्या, चारशे आठच त्यावेळेस असायचे, पाचशे आठ, पाचशे आठ पैकी तीनशे त्रेपन्न जागा मिळाल्या. पण त्यांच्या विरुद्ध लढलेले जे राजनारायण होते यांनी स्वर्गीय श्रीमती इंदिराजींच्या इलेक्शनला चॅलेंज केलं आणि त्यांनी इलेक्टोरल करप्शन याच्यामध्ये झालेलं आहे, सरकारी अधिकाऱ्यांना निवडणूक प्रमुख बनवलेला आहे, सरकारी मशिनरी वापरलेली आहे, अशा विविध गोष्टींचा त्या ठिकाणी उल्लेख केला आणि हायकोर्टामध्ये ती केस चालली, साक्षी पुरावे झाले, देशाच्या पंतप्रधानांनाही हायकोर्टात जावं लागलं आणि बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तरला जस्टिस जगमोहन अलाहाबाद हायकोर्टचे यांनी स्वर्गीय श्रीमती इंदिराजींची निवडणूक रद्द केली आणि सहा वर्षाची बंदी इंदिराजींवर निवडणूक लढण्याकरता घातली. त्याच्यावर इंदिराजी सर्वोच्च न्यायालयात गेल्या, तिथे जस्टिस के व्ही कृष्णा अय्यर होते, त्यांनी बाराच दिवसांनी चौदा जूनला निकाल दिला आणि त्याच्यामध्ये सांगितलं की अलाहाबाद हायकोर्टाचा निकाल प्रथम दर्शनी आम्हाला योग्य वाटतो, त्यामुळे आम्ही त्याच्यावर स्टे करणार नाही, पण अंतिम निर्णय होतपर्यंत इंदिराजी सभागृहाच्या सदस्य राहतील, तद्वतच प्रधानमंत्री राहतील, पण सभागृहाच्या वोटिंगमध्ये किंवा कामकाजात त्यांना सहभागी होता येणार नाही, अशा प्रकारचा त्यांनी निकाल दिला. हा निकाल कधी दिला? चोवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला इमर्जन्सी लागली.